मला कुणीही अडवलेलं नाही, मला अडवणाऱ्याला मी भीक घालत नाही. मोर्चेकऱ्यांच्या घोषणाबाजीवर प्रताप सरनाईकांचं उत्तर. मीरा भाईंदरमध्ये मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये मोर्चेकऱ्यांनी राज्याचे मंत्री प्रताप सरनाईकांना विरोध केलाय. त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. मोर्चेकऱ्यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर प्रताप सरनाईक या मोर्चातून माघारी फिरले. त्यांनी या मुद्द्यावर माध्यमांशी संवाद साधलाय. मला कुणीही अडवलेलं नाही, मला अडवणाऱ्याला मी भीक घालत नाही, अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईकांनी दिलेली आहे. अशांना तोंड द्यायला प्रताप सरनाईक हा सक्षम आहे, असंही ते म्हणाले. मीरा भाईंदरमध्ये मराठी मुद्द्याला विरोध करत परप्रांतीय व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी एक मोर्चा काढला. त्यामध्ये त्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून होणाऱ्या मारहाणीला विरोध केला. त्याचवेळेस मराठी माणसाच्या विरोधात त्यातील काही व्यापाऱ्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामुळे या व्यापाऱ्यांना यांचा निषेध करण्यासाठी आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून मराठी लोकांनी मीरा भाईंदरमध्ये एक विराट मोर्चा काढला. मोर्चेकऱ्यांच्या भूमिकेवर बोलताना प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय की मला कुणीही अडवलेलं नाही, मला अडवणाऱ्यांना मी भीक घालत नाही आणि त्यांना तोंड द्यायला प्रताप सरनाईक सक्षम आहे. गेली 20 वर्षे या विभागाचं मी प्रतिनिधित्व करतोय, त्यामुळे मला काही फरक पडत नाही.
आल्यानंतर विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून अशाच प्रकारची भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो.
ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी तुमची राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तुमच्यावरती बॉटल देखील भिरकवलेली आहे. मात्र कुठेतरी चपलेने हकलपट्टी करा असं देखील त्यांनी आता वक्तव्य केलेलं आहे खालच्या पार्टीच्या.
असं ठीक आहे, राजन विचारेंना सर्वसामान्य जनतेनं चप्पल काय त्यांच्या अंगावरच्या सगळ्या कपड्यानिशी हकालपट्टी केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे नरेश म्हस्केंनी पराभूत केलेलं आहे आणि तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालेलं आहे. कोणाविषयी काय बोलावं हे त्यांना कळत नाही. त्यांची जी भूमिका आहे ती उबाठा पक्षाला योग्य आहे, त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी. आम्ही मात्र विकासाचं काम करत राहू.
कुठेतरी तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी अडवण्यात आलं होतं. या मोर्चा तुमचा मतदारसंघ आहे.
मला कुठेही अडवण्यात आलेलं नाही आणि प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईकांनी कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तरी प्रताप सरनाईक काय कोणाला भीक घालणार नाही. गेली 20 वर्षे हा मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही.
सर, पत्र दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.